पेपर फुटी झाली त्याचा एक विषय आहे आणि एक एम I D सीचा विषय आहे।
थांबा थांबा थांबा.
आता तुम्ही प्रश्न करा, मग मी सांगतो तुम्हाला।
सर, काल तुमचे राजकीय विरोधक असलेले राम शिंदे हे काल माध्यमांशी त्यांनी संवाद साधला. त्यांनी सांगितले की एम I D C जिथे तुम्ही सांगताय की अकराशे एकरमध्ये एम I D C जिथे व्हावी, तिथे त्यांचा दावा आहे की त्याच भागामध्ये नीरव मोदी, अग्रवाल, शहा यांच्या सगळ्यांच्या जमिनी आहेत आणि या त्या जमीन त्या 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 एम I D सीला स्थानिक ग्रामस्थांचाच विरोध आहे आणि काँग्रेसचे इतिवृत्त त्यांनी आणलं.
ग्रामसभेचं इतिवृत्त त्यांनी आणलं आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ज्यांचा विरोध म्हणजे ग्रामसभेचा विरोध आहे, स्थानिकांचा विरोध आहे, तिथे होऊ नये ही एम I D C.
Kailas Shewale जे काँग्रेसचे उपाध्यक्ष आहेत जिल्ह्याचे, त्यांचंही त्यांनी नाव घेतलं.
खरं तर आज मी इथं आलेलो आहे आणि मी आज प्रयत्न करणार आहे की मी एक शॉल सुद्धा घेऊन आलेलो आहे। मी आदरणीय प्रोफेसर राम शिंदे साहेबांचा सत्कार त्या ठिकाणी करणार आहे, कारण ते खूप मनापासून प्रयत्न करत आहेत आणि मी सुद्धा मनापासून प्रयत्न करत आहे। मी मनापासून प्रयत्न तिथं असणाऱ्या युवांना हाताला काम मिळावं यासाठी करतोय आणि प्रोफेसर राम शिंदे साहेब तिथे एम I D C येऊ नये यासाठी प्रयत्न करत आहे। आता काल बोलत असताना त्यांनी काही मुद्दे मांडले, त्याच्यामध्ये ग्रामसभेचा ठराव ते बोलत होते। खरं तर शेवाळे साहेबांनी मला फोन केला होता आणि मला सांगितलं होतं मी तिथे येऊन मत पत्रकारांशी बोलू का, पण मी त्यांना विनंती केली नका काळजी करू, मीच बोलतो। तुम्ही जर ग्रामसभेचा जो ठराव आहे तो वाचला तर काही ठराविक लोकांनी त्यांच्या मनामध्ये अशा प्रकारची भीती कुठेतरी आणलेली आहे की तिथं केमिकल इंडस्ट्री येईल असं अकरा लोकांनी विरोध केला। एकशे चार लोक का सहा लोक तिथं होते। पाटेगावची लोकसंख्या ही चार पाच हजाराच्या पुढे आहे, पण एकशे सहा लोक तिथं होते ग्रामसभेला। अकरा लोक बोलली, त्याच्यामध्ये एका व्यक्तीने सांगितलं केमिकल इंडस्ट्री येणार आहे, तिथं केमिकल इंडस्ट्री का आपण आणू, ती येणार नाही, त्याचा विरोध तिथं संपला। आपली घरं घेतली जातील, अजिबात नाही, एम I D C कोणाचं घर घेत नाही, त्यांचा विरोध तिथं संपला। मग त्याच्याचबरोबर बागायती क्षेत्र दोन तीन हेक्टर बागायती क्षेत्र आहे असं कळतंय, पण तेही त्या ठिकाणी आपण वगळणार आहोत। त्याच्याचबरोबर काही लोकांचं असं मत आलं जे दहावी बारावी शिकलेत, जे उच्च शिक्षित नाही त्यांना हाताला काम कसं मिळेल? अरे बाबा नो, तिथे जे उच्च शिक्षित आहेत, ग्रॅज्युएट आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट, त्यांना तर काम मिळेलच, पण जे कमी शिकलेले आहेत, शिकू शकले नाही, काही आर्थिक अडचणी असतील, यांना तिथं सुद्धा अप्रत्यक्षपणे टेम्पो असेल, सिव्हिलचं काम असेल, छोटे मोठे कॉन्ट्रॅक्ट असतील, एखादं दुकान तिथे येईल, त्या माध्यमातून सुद्धा तिथं ती कामं ती त्यांना मिळू शकतात। त्यांचा तिथं विरोध संपला। आता हे जे काय आहे चॅप्टर सिक्स म्हणजे काय, आता ते प्रोफेसर असताना सुद्धा राम शिंदेना कळणार नाही. चॅप्टर सिक्स म्हणजे काय, ज्याच्यासाठी मी प्रयत्न करतोय की तिथं जी अकराशे एकर जमीन आहे त्या जमिनीवर आता शिक्के पडणार. मग चॅप्टर सिक्स झाल्यानंतर काय होतं, मग तिथं एम I D सीचे अधिकारी त्या ग्रामपंचायतमध्ये जातात, तिथे असणाऱ्या शेतकरी जे बाधित आहेत त्यांच्याशी चर्चा करतात, की त्यांना विचारतात की अरे बाबा असं आहे, तुमचं काय मत आहे, तर ते चॅप्टर सिक्स नंतर होतं. त्यामुळे कदाचित प्रोफेसर असून सुद्धा त्यांना या गोष्टी माहिती नसाव्यात, पण हेच मी तिथं असताना ग्रामस्थांना सांगितलेलं आहे आणि त्याच्याच बरोबर तिथं जर तुम्ही बघितलं तर परत एकदा मोदींची जमीन तिथे, मोदींची जमीन तिथे ते सांगतात. मी आधी सुद्धा सांगितलेलं आहे की अकरा ते चौदा या वर्षी ते तिथं आमदार असताना जमीन घेतलेली आहे. आता वाटाघाट्या कुणी केल्या, कोण फाईव्ह स्टार मध्ये भेटलं, सेव्हन स्टार मध्ये भेटलं, त्यावेळेस हे आपल्याला बघावं लागेल. नीरव मोदीचं नाव तुम्ही आज घेता, नीरव मोदीकडे पैसे कधी होते? तेव्हा होते. तेव्हा पैसे असताना तेव्हा तुम्ही तिथं आमदार होता, तेव्हा तिथं जमिनी तिथं घेतल्या गेल्या. आणि ती नीरव मोदीची जमीन जे हे म्हणतात ती आता ईडीकडे. या एमआयडीसीच्या सर्वे केलेल्या जागेमध्ये तिथं नीरव मोदीची ती जमीन जे बोलत आहे ती जमीन तिथं नाही. आता तुम्ही भाजपचे नेते म्हणतात ईडी आम्ही खिशात घेऊन फिरतो, मग आपण ईडीला विनंती करा की आता ह्याच्यात दोन तीन हेक्टर जमीन जी बागायती असू शकते ती कदाचित आपल्याला उद्या जाऊन वगळावी लागेल, ती करावीच लागेल. मग नीरव मोदीची जमीन तुमच्या काळामध्ये तुम्ही जी त्याला घेऊन दिली असावी, कारण का तुम्ही तिथं आमदार असताना ती जमीन तेव्हा घेतली जाते हे तुम्हाला माहित नसेल तर आमदार कशाचा तुम्ही होता? मग तिथं त्यावेळेस जी जमीन तिथं घेतली जी आता ईडीकडे एमआयडीसीच्या या सर्वेमध्ये नाही, मग ती जमीन ईडीची पाठपुरावा करून तशी सरकारकडे आहे ती एमआयडीसीला देऊन टाका. मग एमआयडीसी अकराशे एकराची होती, त्याच्यात काही जमीन जी बागायती ती कदाचित वगळण्यात येऊ शकते. मग ती जमीन जोडल्यानंतर आपली एमआयडीसी बाराशे एकराची होऊ शकते. आणि अजून एक महत्वाची गोष्ट की प्रोफेसर राम शिंदे साहेबांना अभ्यासात अभ्यास घ्यायचा किती अनुभव आहे हे मला सांगता येणार नाही, पण इंडस्ट्री कशी असते, त्याला काय जरुरी असतं हे त्यांना त्यांनी एक गुऱ्हाळ सुद्धा चालवलेलं नाही, त्यामुळे त्यांना त्या गोष्टी कळतात नाही कळतात हा वेगळा प्रश्न. एमआयडीसी मध्ये फॅक्टऱ्या आल्यानंतर युवकांना हाताला काम मिळणार आहे. आता फॅक्टऱ्या कधी येतात? जेव्हा तिथं रोड नेटवर्क चांगलं असतं. आदरणीय गडकरी साहेबांच्या बरोबर बसून पाठपुरावा करून दोन मोठे रोड, हे मंत्री असताना ते रोड त्यांना आणता आले नाही, पाठपुरावा दोन नॅशनल हायवे या एमआयडीसीच्या जवळून आपण आणलेले आहेत. आणि योगायोगाने सुरत चेन्नई रोड हा वीस किलोमीटरवरनं तिथून जात आहे, त्यामुळे एमआयडीसी मध्ये कंपनी यायला नक्कीच तिथं मदत होणार आहे. त्यामुळे हे जे काय ते सांगत आहेत त्याला काही तथ्य नाही, उगाच वेळ काढूपणा करत आहेत. आणि राहिला प्रश्न चॅप्टर सिक्स, चॅप्टर सिक्स झाल्यानंतर ग्रामपंचायत इथे तिथनं असणाऱ्या बाधित शेतकऱ्यांची चर्चा ही केली जाणार आहे. त्यामुळे मध्ये ते कुठेतरी बोलले होते की ते आमदार म्हणजे राम शिंदे आमदार झाल्यानंतर रोहीत पवार त्यांना भेटले नाहीत. कदाचित काही प्रमाणात मी विचार करत होतो, अरे भेटायला पाहिजे होतं का नव्हतं, पण राम शिंदे साहेबांची अशी प्रवृत्ती बघितल्यानंतर मला आज आनंद होतोय मी त्यांना तिथं सत्कार करण्यासाठी भेटलो नाही. कारण तुम्ही जो युवकांसाठी हक्काचा प्रोजेक्ट आहे तिथं आणून देत नाहीत, तो तुम्ही त्या ठिकाणी थांबवता. आणि अपर हाऊसमध्ये भाषण करताना काय बोलले, एमआयडीसीची सगळी जमीन ही नीरव मोदी, शहा वगैरे यांची आहे. आता तुम्ही ग्रामपंचायतचा जो अहवाल दिला, ग्रामपंचायतचा जो ठराव दिला, त्या शेतकरी काय म्हणतात, जमिनी आमच्या आहेत. अरे म्हणजे मग तुम्ही अपर हाऊसमध्ये तिथं असणाऱ्या सर्व आमदारांचे लोकांची दिशाभूल करता का? आणि इथं येऊन वेगळे कागद देतात. त्यामुळे म्हणूनच त्यांचा सत्कार खरं तर मला करायचा आहे की दहा वर्ष त्यांनी कुठलाच विकास तिथं केला नाही. आणि मला आज खऱ्या अर्थाने कारण कळलं का, कारण का विजनली ते कामच करत नाही.
त्यांना स्व-, स्वतःचा स्वार्थ तिथं दिसतो, आम्हाला लोकांचं हित तिथं दिसतं. मी आधीही बोललेलो आहे, त्यांना जर क्रेडिट घ्यायचं असेल तर कृपा करून तुम्ही क्रेडिट घ्या, पण एम I D C होऊ द्या. आज जर तुम्ही असा टाइमपास करत राहिला ना, तर एम I D C यायला वेळ लागतो, त्यानंतर कंपन्या यायला वेळ लागतात. त्यामुळे हा प्रश्न तिथला असणाऱ्या युवांचा आहे, हा प्रश्न जे शिक्षित बेरोजगार आहेत त्यांचा आहे, जे कमी शिकलेले आहेत त्यांचा आहे. त्याच्याच बरोबर जे लोक आई वडिलांना गावात सोडून त्यांना दुर्दैवाने बाहेर जाऊन काम करावं लागतं, कमवावं लागतं, त्या लोकांचा आहे. त्यामुळे उगाच याच्यामध्ये राजकारण करू नये अशी विनंती या ठिकाणी मी करतो.
ते म्हणतात की इतिवृत्त जेव्हा मी समोर आणलं तेव्हा रोहित पवारांचं पितळ उघडं पडलं. त्यांचं असं म्हणणं आहे की जे दलालांच्या जमिनी आहेत त्या संपादित करण्यासाठी तुम्ही पाठिंबा देता.
अरे बाबा राम शिंदे साहेब, अकरा ते चौदा तुम्ही आमदार तिथं होता, मग नीरव मोदीची दलाली कुणी केली? हे राम शिंदेनीच केली ना. मग तुम्ही कुठं भेटला असाल का? तुम्हाला हे सांगायचं की तुम्ही आमदार असताना तुमच्या मतदारसंघामध्ये कोण इन्व्हेस्टमेंट करते हे कळत नाही. अहो नीरव मोदीची आत्ताची जमीन जी एम I D C सर्वेमध्ये नाही ती ईडीकडे आहे. मग हा विषय कुठे येतो? हा पितळ उघडा, मी कागद घेऊन फिरतो. मी आता एक लाख सह्या आणल्यात. आता एक लाख सह्या म्हणजे काय? ह्या तिथं असणाऱ्या युवांच्या त्यांच्या आई वडिलांच्या भावना आहेत ना. कोणालाही पिस्तूल लावून आम्ही काय सह्या करून घेतलेल्या नाहीत. मग तुम्ही या भावनांचा अनादर करणार आहात का? त्यांचं मत एम I D C आली पाहिजे. उगाच तुमचे चार लोक तिथं उभा करून तुम्ही भाषण करायला लावता आणि त्या चार लोकांसाठी अख्ख्या ताल-, दोन्ही तालुक्याचं नुकसान होऊ शकतं. आणि जे तिथले मोठे नेते आहेत, शेवाळे साहेब, त्यांना व्यक्तिगत तुम्ही विचारा, त्यांचंही मत आहे. थोडी त्यांना एक चार लोक बोलतात म्हणून अख्ख्या दोन्ही तालुक्याला अंगावर घ्यायचं काय त्यांना कारण नाही. त्यामुळे उगाच त्यांनी कुठं करू नये. लाख लोकांनी सह्या आतापर्यंत केलेल्या आहेत आणि ही मोहीम लोकांनी हातात घेतली नाही, ती तिथं थांबणार नाही.
ज्यांना विरोध आहे त्यांना तुम्ही भेटणार आहात का? ज्या ग्रामस्थांचा विरोध आहे, जे काही मोजके लोक आहेत त्या इतिवृत्तामध्ये.
मी त्यांना तुमच्या माध्यमातून आज सांगतो, नंतरही भेटणार आहे. चॅप्टर सिक्स मध्ये तिथं शिक्के पडतात. चॅप्टर सिक्स झाल्यानंतर पुढची प्रक्रिया तिथं येऊन तुमच्या सर्वांशी, म्हणजे तिथं असणाऱ्या नागरिकांशी, तिथे असणाऱ्या ज्यांच्या जमीन जाणार आहे त्यांच्याशी चर्चा ही केली जाणार आहे. आणि मग त्याच्यानंतर कुठलं वगळायचं कुठलं नाही वगळायचं याच्यावर चर्चा होणार आहे. त्यामुळे प्रोफेसर राम शिंदे हे प्रोजेक्ट आज थांबवत आहेत. त्यांना प्रक्रिया काय असते हे सुद्धा माहित नाही. मी फॉलोअप केलेले कागद घेऊन फिरतो आणि ते कुठंतरी काय दुसऱ्याचेच कागद घेऊन फिरतात. अरे तुम्ही काय पाठपुरावा केला का हे सांगा ना. उगाच दुसऱ्याचे काहीतरी कागद घेऊन तुम्ही फिरता, काहीतरी विषय काढता, अपर हाऊसमध्ये दिशाभूल करता, मीडिया बरोबर इथं येऊन तिसरंच काहीतरी बोलता, मग कुणीतरी कागद दिला की तो कागद घ्यायचा, मग तो दाखवायचा. त्यामुळे उगाच त्यांनी कुठेही अहंकार आणू नये बाबांनो. लोकांचा जीवनामरणाचा विषय आहे. उगाच इथं त्यांच्या युवकांच्या भविष्याशी कुणी खेळू नये असं आमचं मत आहे.
ते म्हणतात की दादा ते म्हणतात की या एम I D C मध्ये तुमची भागीदारी आहे म्हणून तुम्ही इतके ह्या सगळ्या संदर्भात अग्रेसिव्हली बोलता आहात असं त्यांचं म्हणणं.
तर बघा, रोहित पवाराची तिथं आर्थिक भागीदारी असेल तर तुम्ही शोधा ना बाबा. मला युवकांच्या भवितव्याबरोबर खेळून कुठे पैसे कमवायचे नाहीत. रोहित पवारकडे जे काय आहे, रोहित पवारनी दोन हजार सात पासून गेले वीस वर्ष काम करून कंपन्या मोठ्या करून जे काय आहे त्याचं घर नीट आहे. दुसऱ्याचं घर उद्ध्वस्त करून रोहित पवारला काय पैसे कमवायचे नाही, माझी प्रवृत्ती नाही. ते मंत्री असताना त्यांनी काय केलंय, अजून बऱ्याच गोष्टी आहेत, त्यांच्या जमिनी कुठं कुठं आहे, त्यांच्या इन्व्हेस्टमेंट कुठं आहेत, मी काढत नाही ना, ही माझी प्रवृत्ती नाही. मग आता तुम्ही म्हणता तुम्ही सालकरी आहात, सालकरीचा मुलगा आहात, मग अशा बऱ्याच गोष्टी ज्या मी काढू शकतो ज्या सालकऱ्याच्या मुलाला परवडणार सुद्धा नाही, आमदाराच्या पगारावर घेता येणार नाही. मग तुम्ही त्या वास्तू, एवढ्या मोठ्या मोठ्या वास्तू कशा घेतल्या? अरे रोहीत पवार इथं कुठेही मिंदा नाही, फक्त त्याचं भावनिक नातं आहे, तिथं असणाऱ्या युवकांशी नातं आहे. त्यामुळे उगाच तुम्ही खुपसट काढू नका. तुम्ही जर अजून खोलात गेला ना तर आम्ही सुद्धा खोलात जाऊ, तुम्ही खोलात जावा, सर्वे करा, मोठी मोठी एन्क्वायरी लावा, फक्त एमआयडीसीला उशीर करू नका. आणि त्यात जर माझं नातं निघालं तर आपण बोलू ना नंतर. आता तुम्ही जर खोलात जात असाल, सर्वे करत असाल तर तुम्ही करा, पण माझं तिथं कुठं नाही. मग आता आम्ही सुद्धा जरा खोलात जाऊन तुमचं सगळं सगळीकडचं काढायला लागतो. पण हा विषय रोहीत पवार विरुद्ध राम शिंदे नाही, हा विचाराची लढाई आहे. रोहीत पवार प्रयत्न करतो युवकांच्या भवितव्यासाठी. अरे प्रोफेसर राम शिंदे काय करतायत की एमआयडीसी थांबवावी कशी? किती खुश होते काल, किती खुश होते काल की बघा मी एमआयडीसी थांबवली, ह्याच्यात त्यांना खुशी मिळते. अरे इथं फार फॉलोअप करून करून बेजार झालो मी. कशासाठी? तर युवकांसाठी झालो. इंडस्ट्रीला काय लागतं हे आम्हाला माहिती आहे, कारण आम्ही इंडस्ट्री चालवतो. तुम्ही गुऱ्हाळं सुद्धा चालू केलेलं नाही, तुम्हाला काय करणार इंडस्ट्रीला काय पाहिजे, तिथे इंडस्ट्री आणायची कशी, इंडस्ट्रियलिस्टशी बोलायचं कसं, हे तरी आपल्याला माहित आहे का? तुमचं जर विजन एवढी संकुचित असेल, आता दहा वर्षात विकास का नाही झाला तर मुख्य कारण ते. माझं तर मत आहे की आज शेवटचा दिवस आहे, त्यांना बोलवा, त्यांनी विकास दहा वर्षात काय केला आणि आम्ही काय केला, इथं या पोडियमवर आपण चर्चा करू. अरे हिंमत आहे त्यांना चॅलेंज करायची की इथं येऊन तुम्ही बोला. पण काय मी नसताना येतात, बोलतात, कुठले तरी कागद आणतात, काहीतरी खोटं बोलतात. काय आता भाजपची ती प्रवृत्ती आहे.
कैलास शेवाळे यांना तुम्ही कैलास शेवाळे यांना बाहेर घेऊन
अरे सुटलंच पाहिजे. मी तर म्हणतोय उदय सामंत साहेबांना विनंती करतोय, राजकीय दबाव ठेवा बाजूला, नाहीतर इथं युवक त्यांना माफ करणार नाही. मी युवक त्यांना मी पाठपुरावा करणार नाही, हे एक लाख सह्या त्यांनाच देणार आहे. आता राजकीय दबावाला ते जास्त महत्व देतात का युवकांच्या भवितव्याला? हा त्या त्या मंत्र्यांचा विषय आहे.
दादा, पण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर आंदोलन झालं, तुम्ही परवाला पंचवीस हजार सह्या आणल्या, आज लाख सह्या आणल्या, यापुढची तुम्ही तुमची भूमिका काय असणार? तुम्ही कोर्टात वगैरे जाणार आहात?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी बसून आंदोलन करण्याचं एक मुख्य कारण होतं की त्यांच्या काळामध्ये रयतेला न्याय मिळायचा. हे सरकार रयतेचं म्हणजे सामान्य लोकांचा विचार करणारं सरकार आहे का ठराविक राज्यकर्त्यांचा विचार करणारं सरकार आहे का ठराविक व्यावसायिकांचा विचार करणारं सरकार आहे? मग आता तुम्ही जर युवांना तिथं संधी देत नसाल आणि एक तुमचा वरच्या हाऊसचा जो लोकशाही मार्गाने पडलेला आमदार आहे त्याचं तुम्ही जर ऐकत असाल, त्याच्यावर न करते हे सरकार रयतेचा विचार करत नाही, हे सरकार फक्त राजकारणाचा विचार करते. आमचं हेच म्हणणं आहे, राजकारण बाजूला ठेवा. अरे हे राजकारण बघता बघता ह्याच्यावर चर्चा करता करता अख्खं महाराष्ट्राचं पब्लिक बेजार झालंय. शेतकऱ्याबद्दल चर्चा नाही, युवकांबद्दल चर्चा नाही. आता ह्याच्यातच तुम्ही जर खोलात गेलं तर व्हाईट पेपरचा विषय, खरं तर मला सरकारला एक विनंती करायची होती की तुम्ही जो व्हाईट पेपर काढलाय त्याच्यापेक्षा अशा प्रकारचा जर व्हाईट पेपर काढला असता तर पैसे तर वाचले असते. आणि तुम्ही काय ते दहा बारा पेजेसचा केला, त्यात काय दाखवलंय तुम्ही? काहीच नाही. त्यापेक्षा एक पाणी दिला असतं तर पैसे तरी सरकारचे वाचले असते. तुम्ही जर त्याच्यामध्ये हा व्हाईट पेपर वाचला तर याच्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे कुठंतरी सरकारनेच एक्सेप्ट केले की जेव्हा महाविकास आघाडी सरकार होतं त्यावेळेस त्यांनी खूप चांगल्या पद्धतीचा पाठपुरावा केला. आता ह्याच्यामध्ये तुम्ही तारखा बघत गेला तर पाच जानेवारी दोन हजार बावीस मध्ये वेदांतकडून पहिले पत्र आले आणि त्यानंतर फेब्रुवारी म्हणजे बावीस फेब्रुवारी वेदांतने प्रश्नावली पाठवली, तेवीस फेब्रुवारी एम I D सीने उत्तर पाठवले, चोवीस फेब्रुवारी वेदांतकडून स्थळ पाहणी झालं, त्यानंतर फॉक्सकॉन आलं, मग दोघांनी एकत्र बघितलं. आता चोवीस मे दावोस इथं अनिल अगरवाल आणि उद्योग मंत्री, पर्यावरण मंत्री म्हणजे आपले आदित्य ठाकरे यांनी तिथं अनिल अगरवाल बरोबर बैठक घेतली आणि अगर अनिल अगरवाल म्हणतात महाराष्ट्र हे गुंतवणुकीसाठी आदर्श राज्य आहे. आता आम्ही म्हणत नाही हे जे सरकार आहे ते कुठे कमी पडलं, कारण का सत्ता बदल झाल्यानंतर वीस दिवस तर काहीच झालं नाही. आणि त्यानंतर जर तुम्ही बघितलं देवेंद्र फडणवीस साहेबांनी फॉक्सकॉनचे जे प्रमुख आहेत त्यांना पत्र दिलं, त्यांची चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये जेव्हा हे फॉक्सकॉनचे लोक आले होते ते काय म्हणले, पुणे येथे गुंतवणूक करण्यास उत्सुक आहोत. त्या त्या कायमुळे अन्य राज्याच्या तुलनेत महाराष्ट्रातील पुण्याला प्राधान्य दिले आहे असं वेदांत फॉक्सकॉनचे लोक कधी बोलले? देवेंद्र फडणवीस आणि शिंदे साहेबांचं सरकार असताना. पाठपुरावा कुणी केला? महाविकास आघाडी सरकारने. आम्ही असं म्हणत नाही हे सरकार कमी पडलं. प्रॉब्लेम काय झाला की पाच ऑगस्ट देवेंद्र फडणवीस साहेब हे अनिल अगरवाल साहेबांना भेटले. आता ह्याच्यामध्ये पाच September M I D C C E O यांचे वेदांतला पत्र गेलं. आता त्याच्यानंतर काय झालं, त्यानंतर का हा सगळा पाठपुरावा कमी पडला, त्याचं मुख्य कारण खरं तर तुम्ही जर बघितलं तर अनिल अगरवाल साहेबांची ही जी ट्विट आहे पाच सप्टेंबर रोजी, त्यांनी ट्विट काय केली आहे, हमेशा की तरह हमारे माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी से मिलकर नई प्रेरणा मिली, वेदांता फेब और सप्टेंबर सेमीकंडक्टर परियोजना के साथ साथ भारत की ऊर्जा सुरक्षा के विषय पर. पाच सप्टेंबरला ही बैठक झाली आणि अकरा सप्टेंबरच्या आसपास अनिल अगरवाल साहेबांनी सांगितलं की आता वेदांत आणि फॉक्सकॉनचा प्रोजेक्ट हा कुठं होणार, हा गुजरातला होणार. गुजरातला का होणार, तर गुजरातला त्यावेळेस इलेक्शन होतं. आता ह्याच्यामध्ये आपल्या सेमीकंडक्टर पॉलिसी ह्या दोन आहेत, एक तेवीस मार्च दोन हजार बावीसची आणि नवीन पॉलिसी ही कधी आली तर ही आली एकवीस सप्टेंबरला. आता नवीन पॉलिसीमध्ये काय होतं की तुम्ही जी इन्व्हेस्टमेंट कराल त्याच्यावर जो मोबदला तुम्हाला मिळणार आहे त्याला रिस्ट्रिक्शन होतं बारा हजार कोटीचं. मग समजा जर वेदांत फॉक्सकॉननी एक लाख कोटी टाकले तर त्यांना मॅक्सिमम बेनिफिट हे कुठेतरी बारा हजार कोटीचं होतं. आणि नवीन पॉलिसी एकवीस सप्टेंबरला जी आली त्याच्यामध्ये ते त्याला मर्यादा कुठेही ठेवल्या नाहीत. पॉलिसी आली चांगली गोष्ट आहे, देशासाठी चांगली आहे. गुजरातला इलेक्शन होतं, योगायोग समजा, प्रधानमंत्री साहेबांना भेटले, लगेचच गुजरातला हा प्रोजेक्ट घेतला गेला, योगायोग समजा. पण माझं एकच मत आहे की मग राज्याचे हे जे काय डबल इंजिन सरकार होतं त्यांचं जे मोठं इंजिन आहे यांच्यासाठी पाठपुरावा करू शकले नाहीत.
मग माझं एक मत आहे, हे वेदांत फॉक्सकॉनची पाठपुरावा करण्यासाठी कमी पडले असं नाही, पण ह्यांचं मोठ्या इंजिनची पाठपुरावा करायला हे कुठेतरी कमी पडले असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि त्याच्याच बरोबर तुम्ही जो एअरबसचा विषय त्यांनी घेतला, अरे आम्ही म्हणलो नव्हतो एअरबस महाराष्ट्रात येणार आहे, हे उदय सामंत साहेब स्वतः म्हणले होते एका मुलाखतीमध्ये, एअरबस हे टाटा एअरबस हे तिकडे ह्याला येणार आहे मिहानला, म्हणजे कुठे नागपूरला. आता तुम्हीच म्हणता आणि नंतर म्हणता ते येणारच नव्हतं. त्याच्याच बरोबर जी याची pharmaceutical city bulk drug park अकरा ठिकाणी होणार होत्या, त्यातल्या बघा स्वतःच मंत्री महोदय म्हणले होते.
सेंट्रल गव्हर्नमेंट पाठपुरावा करतोय. टाटाचे जे एव्हिएशनचे लोक आहेत त्यांच्याशी देखील.
आणि त्यानंतर मग ही बल्क ड्रग पार्कचा विषय अकरा राज्य होते, त्यातले तीन निवडले जाणार होते. आपलाही प्रस्ताव गेला होता, आपला प्रस्ताव वेळेवर गेला होता, पण केंद्र सरकारने आपल्याला वगळलं. त्यामुळे हा जो व्हाईट पेपर त्यांनी कुठेतरी आणलेला आहे तो मला असं वाटतं की अतिशय नाराज करणारा आहे आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे कुठेतरी महाविकास आघाडीनेच फॉक्सकॉन आणि वेदांतसाठी पाठपुरावा केलं हे सिद्ध या व्हाईट पेपरच्या माध्यमातून झालेलं आहे.